आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपल्या आयुष्याच्या गोष्टी आहेत त्या, मी असं म्हणतो. कारण मी या सगळ्याकडे फक्त एक डॉक्टर म्हणून बघतो आणि तेव्हा मला बरं वाटतं की मी डॉक्टर आहे. मला माहिती आहे आपल्या आयुष्यात दोन गोष्टी पॉझिटिव्ह असतील, दोन गोष्टी निगेटिव्ह व्हायलाच पाहिजेत किंवा निगेटिव्ह प्रतिक्रिया यायला पण पाहिजेत तुम्हाला. कारण ज्याला आपण ट्रोल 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 म्हणतो, माझ्यासाठी ते ट्रोलिंग नाही आहे, तर माझ्यासाठी ती दिशा असेल कदाचित चांगली. बघा, शंभर लोकांनी ट्रोल केलेलं असेल, त्यातल्या दोन कमेंटमध्ये काहीतरी असं असू शकतं जे मला दिशा देऊ शकतं, असं मी स्पष्ट बोलतोय. अच्छा, ह्यांचं काय म्हणणं आहे, ओके ओके ओके, ह्यांचं हे म्हणणं आहे ना की थोडं मला असं बघायचं आहे, काय हरकत आहे थोडा बदल करायला आयुष्यात, असं मला वाटतं. फक्त मला एवढंच म्हणणं आहे माझं की जेव्हा ते थोडंसं म्हणजे भाषा चुकीची होते ना ट्रोलिंगमध्ये, तेवढी फक्त मला खटकते. की आपण बघा सजेशन द्यायचं असेल, समजा तुम्ही हा ड्रेस घातला तर मी काय म्हणेन, हा तुम्हाला खूप छान दिसतो, किंवा तुम्ही ना हा कलर्स घालून बघा, हा पण तुम्हाला चांगला दिसेल, किंवा हा थोडासा लूज आहे का, तुम्ही थोडंसं हे करून सांगण्याची पद्धत वेगळी असेल तर मला ते सजेशन वाटतं. पण हल्ली काही काही वेळेला ती भाषा जी बदलत जाते ना, मग ती भांडणाची येते कधी कधी, त्यांच्या त्यांच्यातच भांडणं सुरू होतात वगैरे, तर ते मला वाटतं की ते फारच घातक आहे. म्हणजे मी त्याच्याकडे दुर्लक्षच करतो. मग फक्त निगेटिव्ह कमेंटमध्ये सुद्धा काय घेण्यासारखं आहे हे मी नक्की बघतो आणि प्रेक्षकांचा तो अधिकार आहे, आम्हाला नावं ठेवणं सुद्धा, आम्हाला आशीर्वाद देणं प्रेक्षकांचा अधिकार आहे. त्यामुळे मी सगळ्याच गोष्टींकडे पॉझिटिव्हली बघतो.